आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत rasgulla. Rasgulla ही अगदी प्रोटीनयुक्त रेसिपी आहे, कारण ती दुधापासून बनते. तसंच ती स्वीट डिश म्हणून सगळ्यांनाच आवडत असते. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत रसगुल्ले. तर चला आपण लगेच रेसिपी पाहूया. rasgulla करण्यासाठी आपण साहित्य पाहूया काय काय घेतलंय. इथे आपण घेतलेलं आहे दिड लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे वेलची जायफळ पावडर. इथे आपण पाणी घेतलेलं आहे. तिथे आपण व्हिनेगर घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक चमचा मैदा घेतलेला आहे आणि इथे आपण घेतलेली आहे साखर. एक वाटी भरून ना ही एवढी एक वाटी साखर घेतलेली आहे भरून आम्ही. ठीक आहे, चला आता आपण लगेच कृती पाहूया. मित्रांनो, आपण ना आता गॅस पेटवून घेतलेली आहे आणि ना दूध तापत ठेवलेलं आहे. हे पहा मित्रांनो, आपलं दूध ना छान उकळतंय, म्हणजे जास्त उकळवायचं नाही आपल्याला, थोडा एक कड येऊ दे. आपल्या दुधाला ना छान कड आलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, आपण ही गॅस बंद करून टाकूया. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ना हे दूध फाडायचं आहे रसगुल्लासाठी. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घेतलाय, त्याच्यामध्ये ना आपण आता व्हिनेगर घेऊया. आपण ना एक साडेचार चमचे छोटे चमचे व्हिनेगर घेतलेला आहे आणि जेवढं व्हिनेगर घेतलंय ना तेवढंच पाणी घेतोय. हां, हे आता आपलं झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आता सगळ्यात महत्त्वाची प्रोसिजर काय, आपल्याला हे दूध फाडायचं आहे. तर त्यासाठी ना आपल्याला या दुधामध्ये ना आपण मगाशी जे व्हिनेगर प्लस ॲड पाणी घेतलं होतं ना ते थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालू नका. आणि हलक्या हाताने ना ते फिरवत राहा, ते दूध ना आपोआप फाटेल. थोडं थोडं घाला. आणि आणखीन एक गोष्ट, जेव्हा आपण गॅस बंद करतो ना तेव्हा लगेच आपल्याला व्हिनेगर घालायचं नाही आहे. एक दोन चार मिनटं आपण थांबणार आहोत आणि नंतरच आपण हे व्हिनेगर घालत आहोत.
मित्रांनो, आता तुम्हाला ना दिसत असेल आपला छेना ना तयार झालेला आहे. आता काय करायचंय आपल्याला ना अलगद हाताने फिरवत राहायचंय, मग त्यातलं पाणी आणि छेना वेगवेगळं होईल. हलक्या हाताने फिरवत राहा. आता काय करायचंय आपल्याला, आपण हे गरम असतानाच ना आपल्याला हे एका सुती कपड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला पाहतच असाल आपलं पाणी ना वेगळं झालेलं आहे. हे असं येल्लो पाणी जे आहे ना ते वेगळं झालं पाहिजे, तर तो आपला छेना चांगल्या अर्थाने तयार झालेला आहे. आता हे ना आपल्याला गाळून घ्यायचंय पाणी. आता आपण काय केलंय माहितीये, टोप घेतलाय आणि टोपावर एक अशी चाळण ठेवलेली आहे अशी. हां, तुमच्याकडे जी चाळण असेल ना ती तुम्ही यूज करा. आणि त्याच्यावर आम्ही काय केलंय, सुती कपडा टाकलाय आपला घरातला, जो आपण चक्क्यासाठी वापरतो. आता आपल्याला ना यात हे गाळून घ्यायचंय. पाहिलं मित्रांनो, आता ना आपण हे गाळून घेतलेलं आहे आणि जो आपला छेना आहे ना तो वेगळा करून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, हे सुती कापडामध्ये ना असं बांधून ठेवायचं आहे. हा पहा, आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, बांधून घ्यायच्या आधी आपल्याला ना यात थोडं साधं पाणी जे असतं ना आपलं ते घालून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला का घालून घ्यायचं आहे का जेणेकरून ना आपलं जे जो छेना आपण तयार करतोय ना ते रबडासारखं व्हायला नको, त्यासाठी. हे पहा मित्रांनो, आता आपण काय करतोय, हे पाणी ना आपण निथळवतोय. हां, हे आपल्याला ना एक एटी पर्सेंट निथळून घ्यायचं आहे, हंड्रेड पर्सेंट घ्यायचं नाही आहे आपल्याला, त्याचा चक्का तयार करायचा नाही आहे, नाहीतर त्याला ना खूप असा मॉइश्चर सुटतो. हां, आता हा झालेला आहे. हा ना आता आपण एक पाच मिनिटं असा ठेवून देऊया. या आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपल्याला पाक रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी ना आपण टोप ठेवलेला आहे, गॅस पेटवलेली आहे आणि त्यात बघा आपण आता एक वाटी, दोन वाटी, अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे.
आणि त्यामध्ये ना आपण ही एक वाटी भरून साखर घेतलेली होती. एक वाटीला आपण अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि यामध्ये ना आपण थोडंसं वेलची जायफळ पावडर घालतोय. काही जण घालत नाही, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला. मित्रांनो, जेव्हा आपण रसगुल्ल्यासाठी पाक रेडी करतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला ना ह्या गुलाबजामसारखा पाक नाही करायचा आहे. एक तारीख दोन तारीख असा पाक आपल्याला रेडी नाही करायचा आहे. आपल्याला जस्ट एक कड घ्यायचं आहे, साखर वितळल्यानंतर ना एक कड घ्यायचा आहे, बस इतपतच आपल्याला पाक रेडी करायचा आहे, जास्त नाही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली साखर ना छान वितळलेली आहे पाण्यामध्ये. आता ना आपण ही गॅस बंद करून टाकूया. मित्रांनो, आपलं आता जे पनीर तयार झालेलं आहे ना ते आपण काढून घेऊया. हे बघा, सॉफ्ट आहे, अ, अ, थोडंसं मॉइश्चर आहे. हे बघा, थोडंसं लाईटली मॉइश्चर आहे, जास्त नाही आहे. म्हणून त्याचं पाणी न काढताना थोडंफार पाणी त्याच्यामध्ये राहून द्यायचं, नाहीतर ते अगदीच रबडासारखं होऊन जातं. आता हे ना आपल्याला मळून घ्यायचंय. मळून घ्यायचंय म्हणजे तुम्हाला दाखवते कसं मळायचंय ते. हा जो आपला हाताचा पंजा आहे ना ह्याच्याने आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं घ्या आणि मळून घ्या. मळताना एक दक्षता घ्यायची, कुठेही गुठळी राहता कामा नये. रसगुल्ल्यासाठी ना मळण्याची जी पद्धत असते ना ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे सात ते आठ मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपल्या पंजाने जोर देऊन देऊन ते पूर्ण सॉफ्ट त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे ना आता आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपलं मळून झालंय हे आपल्याला कसं कळेल माहितीये? आपण ना एक छोटासा गोळा घेऊया आणि ह्याचा एक बॉल तयार करून घेऊया. पहा, ह्याला अजिबात क्रॅक गेलेला नाहीये, म्हणजे आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता अशा प्रकारे ना आपण छोटे छोटे रसगुल्ले तयार करून घेऊया.
काही जणांना यामध्ये मैदाही घालतात, पण आम्ही मैद्याचा वापर केलेला नाहीये. मित्रांनो, आता काय केलं माहिती आहे, आपण सगळे बॉल्स आहेत ना रेडी करून घेतलेले आहेत रसगुल्ल्याचे. आपण ना जो पाक आधी रेडी केला होता ना साखरेचा, तोच पाक पुन्हा आता आपण गॅस चालू करून ठेवलेला आहे. आपल्या पाकाचा कलर ना तुम्हाला थोडा चेंज वाटेल, कारण आपण ना त्यामध्ये वेलची आणि जायफळ घातलेलं आहे. एक कड येऊ दे या पाण्याला. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे सगळे रसगुल्ले ना या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. पाण्याला ना छान उकळी येते. आता ना आपण त्यात रसगुल्ले एक एक सोडून देऊया. आणि हे सगळं ना आपल्याला मीडियम आचेवर करून ठेवायचं आहे. हा, स्लो पण ठेवू नका आणि फास्टही ठेवू नका. आता काय करायचं माहिती आहे, आपण ना यावर झाकण देऊया आणि एक सात आठ मिनिटं ह्याला होऊ दे. सात आठ मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना झाकण काढून जरा चेक करूया. पहा, आपल्या रसगुल्ल्यांची साईज आहे ना मोठी झालेली आहे थोडी नॉर्मल साईजपेक्षा. आपला रसगुल्ला जो आहे ना ते पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, आता ना आपण गॅस बंद करून घेऊया. आपले रसगुल्ले रेडी आहेत. मित्रांनो, आपले रसगुल्ले ना तयार झालेले आहे. पहा, मी तुम्हाला दाखवू शकते, अगदी कापसासारखे सॉफ्ट झालेले आहे बघा. हम्म? पहा काय दिसतोय ना सुंदर. म्हणूनच तुम्ही पण असे अशा प्रकारे ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कसे वाटले ते. अगदी सुपर सॉफ्ट आणि कापसासारखे होतात. नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.